मी संगीता शंकर जाधव, अ, प्रभाग क्रमांक सव्वीस व चोवीस मधून भारतीय जनता पार्टीची इच्छुक उमेदवार आहे आणि अ, भारतीय जनता पार्टीकडून भरघोस मताने निवडून येण्याचा संकल्प केला आहे. अ, आत्ताच
सध्याला जे इन्कमिंग चालू आहे त्याच्याबद्दल काय वाटतं की यावेळेस तुम्हाला तिकीट दिलं जाईल काय?
नक्कीच दिलं जाईल, कारण आमचे नेते जे आहेत ते अ, सच्चे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा विचार करणारे आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये अ, येण्याची संख्या ही हीच आहे की त्यांचं प्रेम आहे भारतीय जनता पार्टीच्या कामावरती आणि देशाचा, महाराष्ट्र राज्याचा जो झालेला विकास आहे त्यामुळं लोक येत आहेत पक्षामध्ये.
स्मार्ट सिटीचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला आहे का? तुम्हाला काय वाटतं?
अ, स्मार्ट सिटीची मर्यादा ठरलेली होती सोलापूर शहरामध्ये, त्यामुळं जे शहर भाग आहे तिथं कामं आपली झालेली आहेत. हद्दवाढ भागामध्ये तो का ते काम झालेलं नाहीये.
पंतप्रधान नाही मॅडम, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांच्या नाव सोडून तुमची वैयक्तिक ताकद किती आहे या निवडणुकीमध्ये?
मला काय म्हणायचंय, अ, देवेंद्र दा- फडणवीस साहेब असतील, मोदी साहेब असतील, कमळ हीच आमची ताकद आहे आणि अ, स्वतःचं जे प्रामाणिकपणे केलेलं काम आहे अ, आणि पक्षामध्ये राहून एकनिष्ठ राहून जे प्रत्येक घरापर्यंत जाऊन प्रत्येकाच्या समस्या सोडवण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळे मला ठाम विश्वास आहे की यावेळेस लोक माझ्यावरती तितकंच प्रेम करतील, तितक्याच विश्वासाने मला निवडून देतील.
तुमच्या प्रभागामध्ये काय चालतो? चेहरा चालतो का पक्षाचं चिन्ह चालतो?
दोन्हीही चालतं. पक्षाचं चिन्ह महत्वाचं आहे, चेहराही तितकाच महत्वाचा आहे. माझा प्रभाग चोवीस आहे हद्दवाढ भागामध्ये आणि तिथं लोक जाणकार आहेत की कोणता व्यक्ती काम करतोय आणि अ, कोणाला द्यायला पाहिजे इतकं त्यांना कळतं, त्यामुळं निश्चिंत आहे त्या बाबतीत.
शुभेच्छा.
नाही नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू.